You are, तू आहेस. यू म्हणजे तू. यू हे द्वितीय पुरुषवाचक एकवचनी सर्वनाम आहे. वर्तमान काळात यू या कर्त्यानंतर बी या क्रियापदाचे आर हे रूप वापरले जाते. उदाहरणार्थ, You are a boy. तू मुलगा आहेस. You are a girl. तू मुलगी आहेस. You are naughty. तू खोडकर आहेस. यूचे अनेकवचन देखील यू असेच आहे. यू म्हणजे तुम्ही. यू हा शब्द द्वितीय पुरुषवाचक अनेकवचनी सर्वनाम म्हणून देखील वापरला जातो. यू हा शब्द एकवचनी असो किंवा अनेकवचनी असो, वर्तमान काळात त्या शब्दानंतर बी या क्रियापदाचे आर हेच रूप वापरले जाते. उदाहरणार्थ, You are girls. तुम्ही मुली आहात. You are engineers. तुम्ही अभियंते आहात. You are happy. तुम्ही आनंदी आहात. You are worried. तुम्ही चिंताग्रस्त आहात. You are brave soldiers. तुम्ही शूर सैनिक आहात. You are my neighbours. तुम्ही माझे शेजारी आहात. You are very quiet. तुम्ही खूप शांत आहात.